नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती स्पेशल असे रव्यापासनं खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे शंकरपाळे मिनिटामध्ये तयार करणार आहोत. आपण बघू शकतात किती छान सुंदर असे दिसायलाही अगदी आकर्षक असे शंकरपाळे आपले मिनिटात बनवून तयार होणार आहे. त्यासाठी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. वजनी माप याचं 250 ग्रॅम आहे. आता आपल्याला 1/3 कप गव्हाचं पीठ लागणार आहे. इथे छान असं सर्व चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे 1/3 कप आपण पिठी साखर टाकून घेऊया. पिठी साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त केलं तरी सुद्धा येथे चालू शकेल. चिमटीभर मीठ टाकून घेऊया. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव अजूनच वाढते. आता हे सर्व पदार्थ आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे, जे साहित्य घेतलंय आपण ते. आणि 1/3 कप आपण यामध्ये साजूक तूप टाकून घेऊया. आता साजूक तुपाचं योग्य प्रमाण असणं यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. हे मोहनासाठी जे आपण घातलेलं आहे यामुळेच आपली शंकरपाळी छान अशी खुसखुशीत होतात बिस्किटाप्रमाणे. आता अशी मूठ वळून बघायची आहे. मूठ वळली गेली पिठाची की समजून घ्यायचं आपलं मोहन एकदम व्यवस्थित बसलेलं आहे. आता 1 कप दूध घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण यामध्ये दूध टाकून छान याचा घट्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला डो बनवून तयार आहे. 10 ते 15 मिनिटं आपण ह्याला रेस्ट देऊन घेतलेली आहे, कारण यामध्ये रवा होता. रवा छान भिजतो थोडासा. ह्याला रेस्ट देऊन घेतली की छान याची अशी पोळी करून घ्यायची आहे, लाटी करून घ्यायची आहे जाड अशी, आणि लाटण्याच्या साहाय्याने गोल अशी छान लाटायची आहे. आता हे लाटत असताना आपल्याला फारही पातळ किंवा फारही जाड लाटायचं नाहीये, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. फार पातळ लाटली तर शंकरपाळी तेलात सुटण्याची शक्यता असते आणि जाड लाटली की कच्ची राहण्याची शक्यता असते. आता चारही कडा अशा कट करून घ्यायच्या आहे. छान अशी गोल लाटी आपण लाटून घेतली होती आणि चाकूच्या किंवा कटरच्या साहाय्याने आपल्या आवडीच्या आकारात आपण ही शंकरपाळी कापून घेऊया. आता मी येथे चौकोनी आकारात कापणार आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण काजू कतलीच्या आकारात कापली तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, सर्व समान आकारात शंकरपाळी छान अशी कापून घ्यायची आहे, म्हणजे ती दिसायलाही फार सुंदर दिसतात. गौरी गणपतीसाठी आपण ही सर्वात सोप्या पद्धतीने बनवलेले शंकरपाळे नक्की ट्राय करा. हे बघा, आता हे एका ताटात काढून घेतलेले आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी येथे. तेल छान कडकडीत गरम झालं की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि एक एक करून अशी शंकरपाळी सोडून घ्यायची आहे.
हे बघा, छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. किती खुसखुशीत आपली शंकरपाळी मिनिटात बनवून तयार होतात, आपण बघू शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.